नमस्कार, मी श्रुती परब
आणि मी Kanchan Khose. News Marathi twenty four by seven मध्ये आपले स्वागत आहे.
आणि आपण पाहत आहात शौर्यगाथा भारतीय लष्कराची.
पहले भारत के हक का पानी भी बाहर जा रहा था, अब भारत का पानी भारत के हक में बहेगा, भारत के हक में रुकेगा और भारत के ही काम आएगा।
We regret to confirm that two J F seventeen aircraft were lost during active duty. ये नुकसान हमारे लिए सिर्फ नंबर्स नहीं, एक जज्बाती धक्का है।
कालच भारताच्या सिंदूरने पाकिस्तानच्या सणसणीत कानशिलात लगावली आहे आणि संपूर्ण भारतात या गोष्टीचा उत्साहात जल्लोष करण्यात आला. भारतीय सैन्यावर आणि भारत सरकारवर सर्व स्तरांमधून कौतुकांचा वर्षाव होत आहे.
हो, अगदी खरंय. पण मला असा प्रश्न पडलाय की ऑपरेशन सिंदूर म्हणजे नक्की काय आणि याचा जन्म झाला कसा?
हं. हं. याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला प्रश्नाच्या मुळाशी जावं लागेल. या प्रश्नाचे मूळ म्हणजे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ला. तिथूनच ऑपरेशन सिंदूरला सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो.
पूरी खाड़ी थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो,
भैया तो करिए फोन।
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीरमध्ये पहलगाम येथे आलेल्या पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात निष्पाप सव्वीस नागरिकांचे बळी गेले.
पण याआधी देखील कित्येक वेळा जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ले झालेत. जम्मू काश्मीर आणि दहशतवाद जणू काय समीकरण झाले, तरीही कित्येक नागरिक तिथे पर्यटनासाठी जातच आहेत.
हो, जातच आहेत, कारण त्यांच्या भीतीपेक्षा आपल्या नागरिकांचा आपल्या सरकारवर असलेला विश्वास आहे. भारतीय सरकार पर्यटकांची विशेष काळजी घेत असतात. त्यातही ते भारतीय असल्यावर त्यांच्या सुरक्षेची काळजी सरकारला असतेच.
बरोबर आहे तुमचा मुद्दा. पण जर भारतीय सरकारला नागरिकांच्या सुरक्षतेची एवढी काळजी आहे तर बावीस एप्रिलला पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला कसा याची पूर्वकल्पना भारतीय सरकारला नव्हती का? कारण की आपलं भारतीय सरकार एवढं सतर्क आहे, त्यामुळे विचारलं.
हां, पूर्वकल्पना कदाचित भारत सरकारला असेल. हल्ल्याचा अलर्ट सुद्धा आधीच मिळालेला होता.
पण मग नेमकी चूक कुठे झाली असावी?
कांचन, मला असं वाटतं जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर हल्ला होऊ शकतो सुरक्षा एजन्सीने आधीच दिली होती. या गुप्त माहितीमध्ये श्रीनगर आणि श्रीनगरच्या आसपासच्या भागाला दहशतवादी लक्ष्य करू शकतात, पण प्रत्यक्ष हल्ला पहलगामच्या बैसरण घाटीमध्ये झाला. हल्ल्याची गुप्त माहिती मिळून सुद्धा अंदाज लावता न आल्यामुळे हा हल्ला पहलगाममध्ये झाला असावा.
तरी माझा प्रश्न अजून तसाच राहतो.
कांचन, ह्याचा उलगडा अजून होणं बाकी आहे. मिळालेल्या माहितीनुसार अठरा आणि एकोणीस एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्रीनगरच्या दौऱ्यावर जाणार होते. दहशतवादी पर्यटकांवर हल्ला करू शकतात अशी गुप्त माहिती मिळालेली होती. एखाद्या स्थळाला देखील घात करू शकतात हेही एजन्सीने सांगितलेले होते. यानंतर पर्यटन स्थळावरील सुरक्षा वाढवण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोन दिवसांमध्ये हेलिकॉप्टरने तीन भागांमध्ये जाणार होते. याच काळात खराब हवामानामुळे नरेंद्र मोदींचा दौरा रद्द करण्यात आला होता.
अच्छा, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा रद्द झाला म्हणून हा हल्ला करण्यात आला का?
दौरा रद्द जरी झाला असला तरी तेथील लष्कर, पोलीस आणि सुरक्षा दल हे सतर्क होते. दरम्यान सुरक्षा एजन्सीने संभाव्य हल्ल्याची माहिती दिली होती, पण नेमकं हल्ल्याचं ठिकाण न समजू शकल्यामुळे हे अघटित घडलं होतं.
मग फक्त धर्म विचारून का मारलं आणि तेही फक्त पुरुषांनाच का मारलं?
अस्तित्वाचा आणि कृतीचा प्रभाव या सामान्य लोकांवर पडण्यासाठी मुघल आणि कुटुंबासमक्ष त्यांच्या कुटुंब प्रमुखाला किंवा कुटुंबकर्त्याला अमानुष छळ करून मारलं जात असे आणि त्या कुटुंबाचे मानसिक खच्चीकरण करून आपल्या विषयीची क्रूरता त्या कुटुंबाच्या पिढ्यानपिढ्या लक्षात राहण्यासाठी, आणि आता देखील यांनी हीच मानसिकता वापरली असावी. इथेच ऑपरेशन सिंदूरचा जन्म झाला.
मग या मिशनला ऑपरेशन सिंदूर नाव देण्यामागचे कारण काय असावे?
हं. सिंदूर म्हणजे कुंकू. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीचे कुंकू हे तिचं सर्वस्व असतं आणि तेच कुंकू दहशतवाद्यांनी पुसलं. हे सिंदूर फक्त त्या स्त्रियांच्या कपाळावरचं नव्हतं, तर भारतमातेच्या लेकींच्या कपाळावरचं देखील होतं. तर मग भारतमातेचे पुत्र कसे शांत बसतील? याच कुंकवाचा म्हणजे सिंदूरचा बदला घेण्यासाठी या मिशनला नाव दिलं गेलं ऑपरेशन सिंदूर.
भारत सरकारने जनतेच्या सुरक्षतेसाठी अजून काही उपाययोजना केल्या असतील?
हो, केल्यात ना. मॉकड्रिलसारखा अतिशय उत्तम उपक्रम भारत सरकारने नागरिकांना सात मे दोन हजार पंचवीस रोजी राबवला आणि याला भारताकडून चांगला प्रतिसाद देखील मिळाला आहे.
आणि त्याचबरोबर भारतीय जनतेने संयम ठेवला असेल का?
भारताचे सव्वीस निष्पाप पुत्र मारले गेल्यानंतर पूर्ण भारतात एकच असा आक्रोश उठला. जागोजागी आंदोलने झाली, मोर्चे काढले, पाकिस्तानाचे झेंडे जाळले गेले आणि संतप्त जनता सतत सरकार शांत का बसलंय याचंच उत्तर मागत होती. पण सरकार शांत बसलंच नव्हतं. वरवर दिसत जरी असलं तरी आतून सरकार बरीच सूत्र हलवत होतं. तिन्ही लष्कर प्रमुख आणि सुरक्षा मंत्री यांच्यासह पंतप्रधान निवासस्थानी नियमित बैठका देखील होत होत्या. अनेक योजनांची तयारी केली जात होती. रॉ या संस्थेकडून दहशतवाद्यांच्या मुलाखतीची इत्थंभूत माहिती भारतीय सैन्याला मिळत होती आणि रॉ या गुप्तहेर यंत्रणेने दिलेल्या माहितीनुसार भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानी सीमेवरील हद्दीत न जाता पाकव्यात काश्मीरमधील पाच आणि पाकिस्तानातले चार असे मिळून नऊ दहशतवादी तळ अवघ्या तेवीस मिनिटात भारताने उद्ध्वस्त केले आणि भारत सरकारचा हा गनिमी कावा अखेर यशस्वी ठरला.
हे हल्ले नक्की कुठे झाले आणि या हल्ल्यांमुळे पाकिस्तानच्या दहशतवाद्यांवर याचा काही परिणाम झाला?
बहवलपूर, जे जैश ए मोहम्मदचे मुख्यालय आहे, त्यानंतर मुरीदके, सवाई, गुलपूर, बिलाल, कोटली, बरनाला, सरजक. तर यात पाकिस्तानी दहशतवाद्याचं प्रेरणास्थान असलेला मसूद अहमद याचे चौदा जणांचे कुटुंब देखील भारतीय लष्कराने यमद्वारी धाडले. या या घटनेनंतर मसूद अहमद चांगलाच हळहळला आणि त्यांच्याच बरोबर मी का नाही गेलो असं देखील त्यांनी वक्तव्य केलंय.
मग काय वाटतंय, या घटनेमुळे मसूद अहमद नक्की खचलाय की याचा तो वचपा काढेल?
हम्म बदला मी पुरेपूर घेणार असा तो म्हणाला आहे. पण आपल्या भारतीय सैन्यानं ठरवलं तर त्याचं नामशेष करायला त्यांना वेळ लागणार नाही.
हो, ते तर आहेच. एक शेवटचा प्रश्न, या युद्धाचा वार प्रतिवाराचा आर्थिक फटका भारताला बसला का आणि याची झळ सामान्य नागरिकांना बसेल का? काय वाटतंय?
हम्म. युद्ध आणि प्रतिवार म्हटल्यावर साहजिकच आहे, प्रचंड आर्थिक ताकद लावावी लागणारच. या सर्व प्रकरणात भारताचं बऱ्यापैकी आर्थिक नुकसान झालंच आहे, पण निष्पाप मनुष्यहानी देखील झाली आहे. याचंच दुःख जास्त आहे आणि आर्थिक गणित हल्ल्यामुळे कदाचित याची थोडीफार झळ नागरिकांना बसण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. याच बातमीपत्रासह या संदर्भातील अजून काही घडामोडी असतील त्या आपल्यासमोर आम्ही आणत राहूच. तोपर्यंत आपण पाहत राहा news Marathi twenty four by seven.
नवा भारत, नवा विचार.